आपल्याला झाकून टाकलं पाहिजे.
या ठिकाणी आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व सुरुवात झाली आणि निवडणुकीला सुरुवात झाल्यानंतर अनेक जण विधानसभेचे उमेदवार म्हणून उत्सुक होते, परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर लोकांमध्ये मिसळणारे, लोकांना मदत करणारे एकमेव नेतृत्व त्यामध्ये आहे, ते फक्त सुरेश अण्णा धस हे नेतृत्व आहे. खरं तर पाहिलं तर मागील काळामध्ये कोविड सारखी महामारी आली होती. या महामारीमध्ये अनेक गोरगरीब, ऊसतोड कामगार, अनेक रुग्ण कोरोनाबाधित या भागामध्ये सापडत होते. अनेकांना नगरसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी ॲडमिट करावं लागत होतं. प्रचंड असं बिल त्या ठिकाणी निघत होतं. ही बाब अण्णाच्या लक्षात आली आणि या परिसरामध्ये अण्णांना 33 कोविड सेंटर त्या ठिकाणी चालू केले आणि त्यांना मोफत उपचार देण्याचं काम त्या ठिकाणी अण्णांना केलं. खरं तर पाहिलं, राजकारण करत असताना नेतृत्व आणि कर्तृत्व लागत नाही, तर त्यासाठी दातृत्व सुद्धा लागतं आणि दातृत्व असलेला एकमेव नेता म्हणजे सुरेश अण्णा धस हे नेतृत्व आहे. मित्रांनो, या ठिकाणी मला सांगायचंय, अनेक जण आमदारकीचं स्वप्न पाहतात, अनेक जण आमदार व्हायचं पाहतात, परंतु ज्यावेळेस गोरगरिबांना वेळ येते, संकट येतं, त्यावेळेस त्यांना कधीही मदत करू वाटलेली नाही. महामारी आलती, खरंच त्यांच्या दातृत्व होतं, त्यांना खरंच मदत करायची होती तर त्यांनी एखादं कोविड सेंटर तरी चालू करायचं ना. फक्त मतं मिळवण्यासाठी, मतं मागण्यासाठी हे तुमच्या दारात येणार आहेत. हे 5 वर्ष तुमच्या दारात येणार नाहीत. 365 दिवस आणि 24 तास उपलब्ध असणारं नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा धस हे नेतृत्व आहे. आता वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे घेऊन हे प्रचार करतायत, समाजामध्ये तेढ निर्माण करतायत, जातीय दंगली निर्माण करतायत. माझी विनंती आहे मित्रांनो, एकमेव नेतृत्व हे 18 पगड जातीच्या लोकांना जपणारं ते म्हणजे सुरेश अण्णा धस हे नेतृत्व आहे. आज जर यांचा इतिहास पाहिला तर हे 2014ला आले, 2019ला आले आणि 2024ला आले. हे फक्त मतापुरते तुमच्या दारात येत, आधी मध्ये हे तुमच्या दारात नाहीत. आपल्यासाठी उपलब्ध होणारं नेतृत्व सुरेश अण्णा आहेत. त्यासाठी कसली वेळ येऊ द्या, जीवाचा आटापिटा होऊ द्या, सर्व ग्रामस्थांना, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, तुमच्या मनामध्ये जर दोष निर्माण करून मत मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतील तर त्यांच्या भूल थापांना बळी पडू नका. त्या ठिकाणी अण्णालाच सहकार्य करा आणि अण्णालाच प्रचंड मतानं विजय करा. खरं तर पहिलं अण्णा मला एक प्रामाणिक या ठिकाणी सांगायचंय, लोकसभेसारखे मुद्दे घेतात आणि नाहक अण्णाची विनाकारण कोणते तरी मत मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पोस्ट करतायत.
आपण जर खरं पाहिलं तर लोकसभेचा काळ आत्ताच होऊन गेला. प्रत्येकाच्या दारात जाऊन हात जोडणारे एकमेव नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा धस होते. त्यांनी फक्त मंगल कार्यालयात बैठका घेतल्या, हे एकाही गावात गेले नाही. एक जण गेले तर ते फक्त वंजारी समाजाच्या गावात गेले, फक्त जे 100% ताईला मतदान होणार आहे तेच ज्या चार गावात गेले आणि त्याच ठिकाणी त्यांनी प्रचार केला. ह्या अण्णानं प्रत्येक माणसाच्या पाया पडले आणि ताईला मोठं मताधिक्य या तालुक्यामधून देण्याचं प्रामाणिक काम अण्णानं केलेलं आहे. त्यामुळं कोणते तरी जुने व्हिडिओ टाकून, जुन्या बातम्या लावून, जुनं काहीतरी काढून तुमची दिशाभूल करायचं काम करतायत. त्यामुळं सर्व ग्रामस्थांना, सर्व मित्रांना माझी विनंती आहे, आपण सुशिक्षित आहेत, प्रत्येकाला सांगा बाबा होय हे सगळं चुकीचं आहे, हे सगळं चुकीचं आहे, मतासाठी चाललेला हा ढोंगीपणा आहे, याला कुणीही बळी पडू नका. हे आपल्या हक्काचं नेतृत्व आहे. अण्णा मला एक उदाहरण द्यायचं आहे. या ठिकाणी तुमच्याच गावचा पप्पूताई फळे नामक एक तरुण होता, त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट नागपूरला झाला. नागपूरला झाल्यानंतर त्यांनी फोन केला, अण्णा अशी अशी परिस्थिती झालेली आहे, भयंकर, त्या ठिकाणी मला मदत मिळत नाही. अण्णांनी कसला विलंब न लावता तिथले आमदार होते सुधीर काहीतरी, त्यांना फोन केला, त्या PIला फोन केला आणि त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा पाठवून त्या पप्पू दहिफळेला त्या ठिकाणी मदत केली. मग मला प्रामाणिक सांगा, अण्णा जर जातीवादी असते तर पप्पू दहिफळेला मदत केली असती का? अण्णा जातीवादी नाहीत, अण्णा इमानदारीनेच काम करतात. त्यामुळं अण्णाला साथ द्यायची आपल्याला, कोणाच्या भूलथापांना बळी पडायचं नाही. अनेक वादविवाद थोडंफार चालू असतं, कुटुंबात असतं, थोडंफार असेल ते धरू नका, का असेल ते ग्रामपंचायतला असेल ते बघा, परंतु अण्णाच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने मॅसेज पसरू नका. अण्णाला मोठं मताधिक्य द्यायचं आहे. नेहमी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा अण्णा हा गट आहे. ह्यावेळेस सुद्धा आपल्याला ते अबाधित ठेवायचं. मसोबाच्या वाडीने नेहमी कमळ पुढे ठेवलेलं आहे, त्यामुळं यावेळेस सुद्धा कमळालाच कसं आपल्याला जास्तीत जास्त प्रचंड मतं देता येतील ते द्या. आणि माणसाची निवड ही ना जातीवर झाली नाही पाहिजे अण्णा, माणसाची निवड ही कामावर झाली पाहिजे. तुमच्या जातीचा किंवा माझ्या जातीचा तो निष्क्रिय असेल, तो दगड असेल, त्याला जर तुम्ही निवडलं तिथं अधोगती होणार आहे. कामाच्या माणसाची निवड करा, त्याची जात पाहू नका. त्याच्याविषयी जर समाजाविषयी सलोखा असेल, त्याच्या मनात जर तळमळ असेल तर तशा माणसाला आमदार करणं आपल्याला गरजेचं आहे आणि ते नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा आहेत. त्यामुळं ह्या येणाऱ्या 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून अण्णाला प्रचंड मताधिक्यानं विजय करा. आपल्या हक्काचं व्यक्तिमत्व आहे, प्रत्येकासाठी दारं उघडं ठेवणारं व्यक्तिमत्व आहे, तुमच्या मेसेजवर काम करणारं व्यक्तिमत्व आहे, प्रत्येकाची समस्या जाणून ते सॉल्व्ह करणारे व्यक्तिमत्व आहे. हे व्यक्तिमत्व आपल्याला जपायचं आहे. ज्याप्रमाणे वडील आपल्या लेकराची काळजी घेतात तसं अण्णांनी आजपर्यंत मतदारसंघाची काळजी घेतलेली आहे. स्वतःच्या हातात भोंगे घेऊन लोकांना सांगितलं सॅनिटायझरने हात धुवा, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका, मास्क लावा, इतकी काळजी घेणारं नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा धस आहे. त्यामुळे सुरेश अण्णांना आपल्याला येत्या 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये प्रचंड मताधिक्य द्यायचं आहे, त्यांना विजय करायचा आहे. त्यामुळं सगळे मतभेद हेवे दावे विसरून अण्णाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा आणि अण्णाला प्रचंड मतं द्या, एवढीच विनंती करतो आणि thank you.
म्हणजे काय करायचं अण्णा शेवट? मी म्हणलं 35%, ते म्हणले 33, मग म्हणले त्या म्हणले 34, म्हणलं करा फायनल, चला संपला. 7-7 8-8 वेळा मी माझं काम धंदा सोडून ऊसतोड्यांसाठी जातो. आणि वाईट असं वाटतं आयला आमचं मतदान विसलंय ना, आताच चाललेत गाड्या घेऊन. आयला ह्याला मेळ आहे का नाही, आयला आम्हाला परत कुप्पा वाजवायचा आहे का काय, आमचा मलाच वेळ लागला. बरं मी नाही बाबा, ताईंनी सांगितलं, 3-3 बारे विनंती केली की बाबा जाऊ नका,
अण्णा त्याच लेबर गेलंय.
तेव्हा लेबर घालून इथं बसणार आहे. आता हे नेता आहे आमचा तालुक्याचा अध्यक्ष, मग आता कसं करायचं सांगा बरं.
घेऊन येते ना. नाही आणते 20 तारखेला आणते ना ते मागे.
आलो आणते म्हणजे परत सोय आहे का, सोय कोणी करायची?
हा हा
त्यामुळे आता 18 तारखेला एक सभा आहे, शेवटची सभा आपली कड्याला आहे ताईंची.
हा
आणि विनंती केली आम्ही, ताईंना केली, पक्षाला केली वरती, की बाबा एक तर शिवराज सिंग चौहान साहेब त्यांच्या जोडीला आम्हाला बोलवा, कारण त्या तिकडं हे होत्या ना मध्य प्रभारी, उपप्रभारी, प्रभारी, त्याच्यामुळं त्यांनाही घेऊन या, म्हणजे शेतीशी संबंधित आहे.
योगी आदित्यनाथ मिळाले ना
नाही ते कॅन्सल झालं.
असं आहे.
हा, शिवराज सिंग चौहान साहेब चांगला माणूस,
हा मग शेतकरी
त्यांना द्या, नाही तर मग ते शिंदियाचा पोरगा द्या म्हणून, माधवराव शिंदिया, ज्योतिरादित्य शिंदिया, हा ते आपलेच, त्यांचं मूळ गाव इथं जामगाव आहे,
ते मराठी बोलतोय चांगलं. ते हो.
पारनेर तालुक्यातलं जामगाव, शिंद्यांचं मूळ गाव, महादजी शिंद्यांचं. तर ते मागितलं, पण त्यांचं मिळू नाही मिळू आपलं आहे, नाहीच कोणी आलं तर आपलं आपलं ताईचं तापा चालू करायचं, कशाला कोण येत इथं येऊन काय उपयोग आहे बरं का?
हा
हाणायचं आपलं भाषण, लोकांना म्हणायचं तुमच्या पाया पडा, नाही दुसरं काय करू शकतो? हे बाबा द्या आम्हाला मतदान, मनात असलं तर देते, नसलं तर लावते खूप
काही नाही, नाही अडचण नाही यावेळेस, काही अडचणच नाही यावेळेस, नाही काय अडचण.
अण्णा 10 वर्ष झालं आयरकर कंपनी
आयरकर का राहायचं,
अण्णाचे माणसं आहेत.
यांचे बी पैसे नाही भेटले, बारीक बारीक संसार येते आयर करा, कोणाचे नाही. मला सांगा, 10 वर्षापूर्वी पैसे मिळाले असते, माल चांगला मिळाला असता, लोक खुश झाले. हत्तीच्या मस्तकाप्रमाणे जमीन काही लोकांची तिथं जमिनी गेल्या, आता बर्ड खरड घालायची पाळी येणार, तरी तुम्ही 10-10 वर्ष पैसे देत नाही, जमिनी उकरून गेल्या, तलावाचा बारजळ नाही.
आमच्या ह्याच्यातलं.
हे असे उद्योग ह्या कालावधीत झाले. म्हणून मला असं वाटतं की सार्वजनिक बाबींच्या चांगल्या कामासाठी मला निवडून द्या, मी कामाचा माणूस बरं का. हे आणि ते जात पात हे ते मला लागूच होत नाही.
नाही नाही, ते काय
चला, ते जवळपास बी येत नाही माझ्या, त्याच्यामुळं तसले निकष मला लागत नाही. तसल्या निकषावर दुसरे उमेदवार अडचणीत आले असते, मी नाही बरं का. आणि हे जे 5 वर्षावाले हे तर लय लांब सरकले आपली आणि ह्याच्या शेतीची फाईट नाही. हो कमळावाला आहे आता डिक्लेअर नाही तो येतात धोंडे साहेब आले का हजर, आयला म्हणलं बाबा हजर आहे बा, हजर राहावंच लागतंय.
सामना झाला.
सामना झालो कोणी बी, मी म्हणतो कोणाचा अपमान नका करू. कोणी आलं ना हार घातला फेटा घातला, 3-3 फेटे घालतात आपल्याकडे लोक, मताचा पत्याच नसतो. हे विचार जनता आहे. 3 फेटे घालीन, डफडं वाजवीन, सत्कार करीन, काय भाषण आणलं. आणि असे गडी आहेत काय काय प्रत्येक गावात, तुमच्या इकडं नसते बाकीकडं आहे. कोणत्या पक्षाची गाडी ती लागून द्या नाहीच म्हणत नाही. 100% गाडीत बसणार जाणार. 4 माणसं असले तर 8 माणसं आहेत म्हणणार. हे 4 कुठे आहेत? कारण ते देणार म्हणते ना हे बाबा 4च आहेत राव. आज 4 जण घेऊन गेले जायचं सभेला कोणत्या पक्षाच्या टाळ्या हाणते, शिट्या वाजिते, पुन्हा माघारी येते, यथेच्छ येताने आडवं तिडवं थांबून हे ते करून पुन्हा आले गावात, पुन्हा म्हणते मनात जे असेल तेच करते. ते काय नुसते तुम्ही गाड्या आणि घोड्या लावल्या आणि काही खर्च केला म्हणून तुम्हाला मतं पडते, अजिबात नाही. पैशा पाण्यावर तर अजिबात खुल्या मिळत नाही. लोक पैसे घेते. ग्रामपंचायतीत 3 पॅनल असते, आता हे ग्रामपंचायत सारखेच झाले, 4 पॅनल झाले. 4 कोण माल घेते ना एखाद्या दिवस काय काय म्हणजे आता माल बिल ह्या निवडणुकीला काय आता माल आहे. आणि मोकर का पाहते बरं का, त्यांचं लय चालू झाले बरं का. आपल्याला येत नाही, आपलं काय वातावरणच दिसायला ते घालते खिशात हात. ग्रामपंचायत आधीच करतात का नाही, काय म्हणणार, त्यांचं लय वातावरण खराब आहे. मग आता त्याला वातावरण तोडायला आपल्याला बी करावं लागतं. काही किती असेल 2% लोक, 98% कडे प्रामाणिकपणे आपापलं काम करते. तुम्ही सांगता आणि त्याला म्हणता ना गरीब येऊ बागदीस. त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की ह्या निवडणुकीतल्या गमती जमती जाऊ द्या. तुम्हाला माझी विनंती, मी काम करणार आहे. कोविडच्या काळात सुद्धा मी कामाला आलोय. मला वाटतं इथल्या बी लोकांना कामाला आलो असं. 4-2 पेशंट इकडले तिकडे हलवा, तिकडले इकडं.
हा,
ते होते ना, ते झाले होते ना.
मसोबावाडी सगळे जास्त होते.
मी काम केलं
मच्छिंद्रनाथ गडावर होते.
100% मसोबावाडीत लय जणांना दिले, रेमडेसिवीर दिले तुम्ही एका.
नाही नाही, मच्छिंद्रनाथ गडावर टाकले ते ना.
आणि पैसे नाही.
पैसे नाही, पैसे नाही, रेमडेसिवीर रात्री ते केलेले तुम्ही.
किती रात्रीचा फोन यावर रेमडेसिवीर 100%.
होत.
हा मग बघा बरं, एक तरी माणूस सापडला का?
नाही नाही, होते होते.
बरं, मी काय जास्तीचे पैसे घेतले का? हा
पैसे नाही घेत.
75 अण्णा गडावर होते.
हा
75 माणसं
किती?
5 लाख मागत होते नगरला.
आणि मी फुकट दिलं.
मसोबावाडीचे
हा,
75 माणसं नुसते मसोबावाडीचे होते.
राजूभाऊला माहिती आहे ना.
वातावरण तोडायला आपल्याला बी करावं लागतं. काही किती असेल 2% लोक, 98% गरीब प्रामाणिकपणे आपापलं काम करते. तुम्ही सांगता आणि त्याला म्हणता ना गरीब येऊ बागदीस. त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की या निवडणुकीतल्या गमती जमती जाऊ द्या. तुम्हाला माझी विनंती, मी काम करणार आहे. कोविडच्या काळात सुद्धा मी कामाला आलोय. मला वाटतं इथल्या बी लोकांना कामाला आलो असं. 4-2 पेशंट इकडले तिकडे हलवा, तिकडले इकडे.
होते ना, ते होते ना,
हा,
मसोबावाडी सगळे जास्त होते.
मसोबावाडीत लय काम केलं होतं तुम्ही.
ते झाले होते ना.
मी काम केलं
मच्छिंद्रनाथ गडावर होते.
100% मसोबावाडीत लय जणांना दिले, रेमडेसिवीर दिले तुम्ही एका.
नाही नाही, मच्छिंद्रनाथ गडावर टाकले ते ना.
आणि पैसे नाही.
पैसे नाही, पैसे नाही, रेमडेसिवीर रात्री ते केलेले तुम्ही.
किती रात्रीचा फोन यावर रेमडेसिवीर 100%.
होत.
हा मग बघा बरं, एक तरी माणूस सापडला का?
नाही नाही, होते होते.
बरं, मी काय जास्तीचे पैसे घेतले का? हा
पैसे नाही घेत.
75 अण्णा गडावर होते.
हा
75 माणसं
किती?
5 लाख मागत होते नगरला.
आणि मी फुकट दिलं.
मसोबावाडीचे
हा,
75 माणसं नुसते मसोबावाडीचे होते.
राजूभाऊला माहिती आहे ना.
75 माणसं आपल्या कोविड सेंटरला आले,
गडावर होते.
गडावर होते.
तेवढी सेवा करता आली ना आम्हाला.
हा.
आपलं देवस्थान पुढं आलं, अहो जेवण फुकाट. आता देवस्थान असल्यामुळे अंडे फेंडे नाही देता आले.
नाही.
मग त्या डॉक्टरला म्हणलं अंड्याच्या ऐवजी काय द्यायचं, ते म्हणले दूध द्या, प्युअर म्हशीचं दूध. काय काय जण नीट होऊन सुद्धा 2-4 दिवस राहू द्या मला. ऐका ना तुम्ही, मला बाबा हे नीट झालं तर नाही थांबत, आमचा बाबा सचिव होते लय खणूस आहे. हे काय बरोबर आहे बा, हे झालं त्यातली बाकी राहू दे तुझ्या काय बापा, आपण नीट झाले तर राहू दे, नीट राहू दे, राहू दे, बेड आहे ना मोकळं, राहू दे म्हणा. 33 ठिकाणी कोविड सेंटर उभे, 33. मी फक्त ते फेसबुक व्हॉट्सअप नाही केलं, मी काम करेल. मला सवडच नव्हती भेट. मी पहाटे 4 पर्यंत हॅलो हॅलो करायचो, हॅलो. दोन्ही मोबाईल चालू होते माझे कोविडच्या काळात, बंद नव्हते. एकही दिवस मी गायब झालो नाही, कडी लावून बसलो नाही, रस्त्यावर होतो. आणि कुठलं बी येऊ द्या, यवतमाळचं येऊ द्या, कुठलं नांदेडचं येऊ द्या, आलेल्या माणसाला पैसे द्यायचे, जीव घालायचे. कोविड झालेल्या माणसाला जीव घातले मी.
ती शेजारी बसून पण मास्क वापरायचं डबल, त्याला जीव घालायचं, त्याला एखाद्या एसट्या बंद होत्या, टँकर फिंकर मध्ये बसवायचं, टँकरवाला माणूस अमुक आहे कडेला बसतो जवळ घेऊन, नाही तर म्हणजे टपावर बसून, नाही तर काय करते लोक.
बरोबर.
पुण्यापासून आष्टीपोत पाय पाय आले लोक.
आले.
अहो 7-7 लिटर पाणी प्यायचे राव माणसं, एक एक इतकी बेकार परिस्थिती. पाणी पाजून थांबवायचं, निवांत तास 2 तासांनी लघवी करायला लावायची, मग त्याला जीव घालायची. अन्नाकडे तोंडच करीत नव्हतं, इतकं भयान परिस्थिती होती. सख्खा भाऊ सुद्धा सख्ख्या भावाजवळ येणार. त्यावेळेस आम्ही लोकांना प्रत्येकाला आम्ही उचलून गाडीत बसून, सख्खा भाऊ बसला नाही, 10-10 कोटी रुपये कमवून दिलेले धाकट्याला.
नाही ना आले नाही ना. बरोबर.
म्हणलं नाही भाऊ त्या गाडीत बसून, मागच्या गाडीत बसतो.
अण्णा मी पेशंट व्हायले तुम्हाला गावात येऊन नव्हते.
हा तुला माझ्या घरच्यांनीच मला हाकलेलं होतं. मला माझीच मुलगी म्हणली, बाप्या कुठं बी हिंडवतो म्हणले, तू अजिबात तिथं थांबायचं.
बरोबर आहे ना मग.
मी म्हणलं हे बरोबर आहे, चला आपलं गोठ्यावर, पांढरीच्या गोठ्यावर होतो तिथं
होतच तसं ना.
मी 800 पेशंट व्हायले.
फळी टाकायची, त्याच्यावर आंघोळ करायची, त्याच्या याला कोणतरी तरी बी फोटो काढलाच माझा, एक आमचा व्हायरल झाला, अंडरपॅन्ट वरचाच फोटो. जाऊ द्या मच्छिंद्रनाथाला अंडरपॅन्ट वरच असतो, आपल्याला काय वाटत नाही तसं. तर असू द्या, माझी विनंती, मी सर्वांचा परिचित आहे, 10 वर्ष गॅप आहे, मी कार्यकर्त्यांची अजून मान खाली होऊन नाही दिली कधी, आणि माझा कार्यकर्ता बी कोणाच्या दारात गेला मग आमदार साहेब तेवढ्या पुरतेच राहील.
नाही. नाही.
हे नादी लागले कुणीकडे गेले नाही. आणि ह्यांना माणसंच कमावता आले नाही, ह्यांनी पैसे कमावले. आत्ताच्या 5 वर्षावाने कार्यकर्त्याची नवीन जात तयार केली त्यांनी, जिओ टॅगिंग कार्यकर्ता, जिओ टॅगिंग पुरता, बाकी सगळं त्यांचंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.